नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे हा ब्लॉग्स पण पूर्ण नक्की बघा. तर आज नेहमी सगळी कामं वगैरे आवरलेत आणि निवांत बसले. दुपारी आई आल्या तर म्हणजे नाही का आई आल्यात जस्ट आता इथे नाही तर ताईंच्या घरी गेले, तर खूप वेळ इथं आराम वगैरे केला. श्रीनी पण त्यांना काय झोपून दिलं नाही, खूप मस्ती करत होती. ती पण आता जस्ट झोपीतूनच उठली आहे. श्रीच्या बाबांना आजी तिकडं आत्यांकडे गेले तर त्या नाही का गणपती तर बसवले सगळे, गावी पण गणपती बसवला आहे, पण त्या आम्हाला घ्यायला आल्यात गौरायांसाठी. का तर श्रीच्या बाबांना पण सुट्टी नाही आहे. तर मग मी एकटी कशी जाणार श्रीला घेऊन, का श्री खूप आगाऊपणा करते बसमध्ये आणि राहत पण नाही कधी कधी. मग त्यामुळं मग आई आल्यात आम्हाला घ्यायला. आणि त्या आल्याच तर म्हणलं नाही का खरेदी वगैरे गौरायांसाठी पण करायची आहे ना, तर मग तोपर्यंत म्हणलं तुम्ही सगळ्यांना भेटून या. मध्ये दाजी पण आजारी होते म्हणून म्हणलं ते भेटायला गेले तिकडं त्यांना. त्या भेटून आल्या की म्हणलं आपण गौरायाला बघ सामान घ्यायला जाऊ. तर त्या तिकडे येण्यापेक्षा मग मीच तिकडे चालले. श्रीचे बाबा म्हटले मी तुला घ्यायला येतो, तू लवकर आवरून खाली ये. तर मग मी आवरून वगैरे मस्त बसले, म्हणलं चला <laughs> लॉक चालू करू आपण. तर चला मग गौरायासाठी खरेदी करायची. बऱ्यापैकी तो खूप सामान आहे, गेल्या वर्षी आम्ही खूप घेतलं होतं. तर असं मोजकं काही नवीन असेल तर म्हणलं नाही का घेऊन टाकू ह्या वर्षी पण. म्हटलं चला मग आई आले तर सगळे फिरवत. श्रीचे बाबा तर नकोच म्हणत होते आम्हाला, आईन तेच जाणार होते, पण परत आई म्हणल्या नाही मला समजत नाही, म्हणल्या तिला येऊ दे. म्हणून चला मग मी पण चालले. <laughs> बघू आता नवीन काय काय आलंय. तर माळा वगैरे तर नेहमीप्रमाणे खूप साऱ्या घेतलेल्या आहेत घरी, तर नवीन काय वाटलं तर चला मग घेते. आणि हिचं मस्त ॲपल खायचं चालू आहे. श्री काय करते? ॲपल खाते बघा, हे दाखवते नखरे. काय करते तू? काय नाही, काय नाही करत. ॲपल खाते? नाही खात, नाही खात. तिच्या बाबांचा खालून पण खूप कॉल येते, ते खाली येऊन थांबले तर. आणि ही ना ॲप म्हणजे तिला कळालं मी व्हिडिओ काढते, त्यामुळे लगेच व्हिडिओला पकडायला आली. तर चला तिचं खाऊन वगैरे झाले, तिला खायला वगैरे चारलं. तर आता निघतो आम्ही पण. हे बघा श्रीचे बाबा आले आणि आम्ही घरातून निघालो पण. आलो तर इथं नाही का जरवेस डोंगराच्या तिथं आलतोच ना, तिथंच आलो होतं. म्हणलं इथनं रील्स काढावं थोड्याशा आणि मग घरी जा. आम्ही इथे आलो तर दाजींना कपडे घ्यायचे, तर आई ते सगळे ऑलरेडी येऊन दुकानामध्ये थांबले. तर आम्हालाच थोडासा लेट झाला यायला, का तर श्रीला पण झोपली होती, त्यामुळं खायला वगैरे घालायचं होतं, तर थोडा उशीर झाला. बाबा मेडिकलमध्ये गेलेत, मग श्रीचे बाबा मेडिकलमध्ये गेले जस्ट. चला मग आम्ही सगळ्यांना भेटतो. पुढं जावा.
ही दोन झुट्टू आली. फायनली सगळेजण आम्हाला भेटले, पण ताई दाजी ऑलरेडी कपडे चॉईस करत होते. आई निवांत बसले. आई म्हणल्या मला काय कळत नाही, मी फक्त बिल करते, तुम्ही निवांत कपडे घ्या, तुम्हाला जे जे आवडतात नाही का, जे आवडतात ते. तर मग दाजीन ते सगळे चॉईस करत होते. श्रीची मस्ती चालूच होती. तर ती आई आजीला म्हणत होती मी तिनं जाताना पाळणे वगैरे बघितले होते, तर मला तिथे जायचं आहे म्हणून खूप सारा हट्ट करत होते आजीजवळ की मम्मी पप्पा मला घेऊन जात नाही, आजी तू चल तू चल, सारखं ती खूप हट्ट करत होती. आजीने तिला घेऊन
कर बरं कॅमेरा चेक कर बरं, कर बरं, चल.
संपले पैसे.
पैसे दे ना श्री, दे ना प्लीज. संपा खिशामध्ये असेल ना? नाही दे ना श्री थोडा पैसे. बाबाला कपडे घेऊन आपण कपडे पैसे दे.
बाबाला कुठले कपडे घ्यायचे तर? सारखा हो तुम्ही
नाही हे
हे घ्यायचंय, तिला तेच आवडलंय, <laughs> त्यालाच हात लावत. बाबाला तेच घ्यायचंय.
लाव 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 बरं अंगात लाव. मॅचिंग मॅचिंग बाबा श्री बाबा
हा श्रीन बाबा मॅचिंग.
काय कुठं कुठं
चल खाली खाली
हा पाळण्यामध्ये
जुजू मध्ये जायचंय, झिकझॅक मध्ये पण जायचंय, त्या पाण्याला झिकझॅक मध्ये
जाऊ 2 मिनिट.
जाऊ तर जाऊ तर जाऊ. फायनल झाला, आता खाली चाललो. तर काय घ्यायचं? मी कुठे गेली? हो का ही शूज बघायला. हो नाही घ्यायचं, चला खाली. हो असं इथं गणपती बसवलेला आहे दुकानामध्ये आणि हे सगळे काउंटरला गेलेत. खरेदी झाली, थोडा डिस्काउंट भेटला. <laughs> का तर दरवेळेस आम्ही इथंच खरेदी करतो.
होय किती टोटल पॉईंट इकडे बघ, 119 पॉईंट आहेत अजून बरं का.
हा बिल बघ. हा अजून 119 पॉईंट राहिले तर आता पुढल्या खरेदीला आम्ही यूज करू ते पॉईंट.
152 मधनं फक्त 40, हा 75 रुपये आमचे मायनस झाले
पण 75 रुपये फक्त मायनस झालेत.
फक्त.
बरे, पण फक्त म्हणायला 75 रुपये खूप आहेत.
पण मग 30 पॉईंटच गेला ना फक्त मग आपले.
हा तेच, चला निघालो,
हा किती
चला आता कुठं जायचं?
जाऊ ना ते श्रीला बसू झिकझॅक मध्ये मोठी झाली आता.
इथं ना थोडासा मेला बसलाय आणि श्री त्याला झिकझॅक झिकझॅक म्हणती. चला बघायला जाऊ. हे बघा श्री आजीपाशी गेल्यानंतर किती नखरे करत होती. नाही मला ते झिगझॅगमध्ये बसायचे, पाण्यात बसायचे, ते पाण्याला त्यांना झिगझॅग झिगझॅग करत होती. तर खूप हट्ट करत होती. आणि त्याच्या शेजारीच ना खूप छान असा गणपती बाप्पा बसवलेला होता. म्हणजे डेकोरेशन एवढं सुंदर होतं, जवळ जाऊन बघा मी असं झूम करून दाखवते, एवढं खूप खास होतं, मला खूपच आवडलं. तर खूप छान असं बसवलं होतं. त्यानंतर आम्ही इथं आलोत आणि श्री खूप छान खेळत होती. आणि ती इतकी छोटी आहे ना, म्हणजे नाही का तिचं वय पण नाही आहे एवढं की ती एवढ्यावरती चढली. आम्ही खूप आश्चर्य करत होतो.
की बाबा एवढी लहान आहे, कशी एवढ्यावरी चढत होती आणि इतकी मस्ती घालत होती, डायरेक्ट वरतून घसरत घसरत खाली येत होती अजून. आणि त्यासोबत दादा पण तिचा खेळायला होताच. म्हणलं सेफ्टीसाठी त्यासोबत कोणी तर लावा, पण ते ती ना एकटीच खेळायचं म्हणायची तिचं, ती खूप छान खेळत होती.
पुढे हळूहळू. अरे लय नाही नाही, अगं नाही का, नाही नाही नाही. पुढे वरती वरती.
जा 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 जा, वर जा.
चढ इकडून श्री.
इकडे इकडे हो ना.
ए चिक्या, तिच्या मागं थांब ना, तिच्या मागं थांब ना तू, तिच्या मागं थांब हळूहळू. हा चलू दे, तू काय बोलू नको, फक्त माग माग चल, पडू नाही म्हणून हळूहळू माग माग चल, चढती ते.
ते आता हिकून येणार आता मी.
हा हा तू चढ श्री, तू चढ. अरे येडे, जा म्हणते, जा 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 जा, पटकन जा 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 माग. ए जा श्री, जा जा, हळूहळू. ए डबे, तिला जाऊ दे की, तुझा तू जा की.
लय चिकट.
लय चिकाट आहे, तुम्हाला काय सांगू.
कर ना. हा, या इकडून, इकडून.
तिकडून ये श्री, ए श्री, ए तू नको काय करू यार तू ना.
इकडून, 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 इकडून.
ए श्री, तिकडून नाही यायचं, तिकडून नाही यायचं, तिकडून नाही यायचं. हा इकडून सोड, हा सोड. ए थांब, सोड हळू. <laughs> या या, हळू ये, हळू ये, हळू ये. <laughs>
जा वर जा. पळ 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 पळ. चिंट्या तू जा, चिंट्या तू वर जा.
तुझा.
जा वर. तो दादा वर गेला, पळ. तो दादा वर गेला, पळ.
ए तू दिसू नको, तू तिथंच बस, तिथंच बस, 2 मिनिटं दिसू नको.
मोबाईल तुमचं कोणाकडे?
बघा कशी चढते. हा चढ श्री, चढ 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 ग. हा हळू ये, हळू ये, हळू ये, हळू ये, हळू ये, हळू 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 हळू. <laughs> हा.
30 रुपये नाही येत ना आता, कॅश नाही, ऑनलाईन आहे ना.
श्री कशात बसली बघा की.
ऑनलाईन बघा, तुमच्याकडे असतील की. स्कॅनर द्या की, स्कॅनर.
असणार नाही भैया, तुम्हाला नंबर द्यायचा होतो. ऑनलाईन बंद आहे, आपल्यापाशी घ्यायच नाही.
ए श्री, खाली बस.
खाली बस.
ए, पर्स कुणाकडे आहे?
कुठे गेले तुम्ही? काय तुमचं? हो, घेत शेंगदाणा घेते. हाय, शेंगदाणा घेते इथं.
कुठे आहे, कुठे आहे काकू? हरवल्या काकू.
30 रुपये ना, कॅश नाही.
मी काय म्हणतोय, बसायचं का?
मला बसायचं.
चल की.
माझा बीपी लो होतो, नको.
चल की.
छान. ए ताई, एकदा बसलो होतो आपण, माहिती ना? कसलं भीती वाटत होती.
ह्याच्या आधी मी आज धरून बसलो त्याला.
लय भारी मजा आली पण. पिवला तुमच्यापाशी घेतली होती.
ते काय म्हणतात ना, काकूला म्हणतात बस.
सीता दाजी, चला.
हाय होय.
दाजी बी होत ना?
हा, दाजी होते.
दाजी होत की.
पण ते नव्हते बसले.
पिऊचे फोटो लय छान आहेत आपल्यासोबत.
हा, बसले होते दाजी.
बसले होते काय?
पिल्याचा फोटो अजून होता माझ्याकडे. हा हा हा, बस होता.
पिऊचे फोटो आहेत पिऊचे फोटो लय छान आहेत आपल्यासोबत बघा.
ए, श्री.
नाही चालवता येत काकू तिला.
हे नको काकू, हे बाप्पा नाही गटाकडे देत.
नाही येत तिला बसता. नाही, तुला नाही चालत.
कसं करायचं? हा.
मग जायचंय ना मग.
कस? हा.
काय पुरीला कशा कशात बसू वाटतंय काय माहित.
अगं तिला फिरत श्री, लय फिरत ते.
आधीच तू बसतात का?
हा, चक्कर येते चक्कर. आजीचा बीपी 200 प्लस व्हायचा.
I mix.
आजी डायरेक्ट IMAX ला जावं लागणार आजीला घेऊन.
ए, हाला कितीत आहेत ना, चला की.
चांगलं वाटतंय असते
हा, उली
हा.
उली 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 उडी घ्यायची.
हा,
10 रुपये बस बस.
कुठं 10 रुपये?
20 रुपये, 30 रुपये घेतात.
हा, लय घेतात पैसे ग.
विचारू विचारू, चला. खायचं?
द्या की.
हळू हळू हळू, चिकू ती पडती. ए, मान बिन मोडल ना तिची.
ए, लेकरात बारीक.
नको नको मान. चिकू, तुला कडेला खेळ, दोघी पशी येऊ नको. ह्या ती लय लहान आहे. हा, नको नको नको.
ए, ए.
लॉटरीच लागली असं वाटायला लागलंय मला.
पिल्या पिल्या पिल्याला तुला पटलं का पिल्याला
दाजींनी ताईला लिपस्टिक घेतली, लिपस्टिक.
पिल्याला येऊ नाही वाटलं, मी काय करू?
तुम्ही मला घेतली नाही लिपस्टिक, लक्षात ठेवा.
हा लिपस्टिक का? घे. माझं होट भरपूर लाल असतात. तुला समजलं असेल मला काय म्हणायचंय.
बारकी लेकरं मोठा एक दोन भाऊ.
<laughs> ए चले बसू बरं, हा जाऊ बसू.
बसायचंय का? कसं वरडत आहे ताई, मी जर भेले तुमचं काय खरं नाही दोघाचं. पल्ले बिल्ले आलो, चेंज वगैरे केलं, जेवण झालं आणि बॅग पॅकिंग केली, का तर उद्या जायचंय. <laughs> का तर पॅकिंग भरपूर नव्हती, थोडीशीच केली, का तर श्रीचे कपडे, माझे साड्या वगैरे गौरायांसाठी. तर बघू आता. आम्ही तिथं गेल्यानंतर खरेदी तर काय केलं नाही, फक्त दाजींसाठी कपडे घेतली. तिथं थोडासा मेला बसला होता, पण त्या श्री खेळली, खूप खेळली, येत नव्हती, खूप रडत होती ती, कशी तरी आली. आता घरी आल्यावर तरी अजून पण तिथं चाललंय त्यांना झिकझाक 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 चालू आहे नखरे. तर आजचा दिवस पण खूप छान गेला. हा लॉग्स पण तुम्ही पूर्ण बघताल. तर बाय, गुड नाईट. असंच भरभरून प्रेम आशीर्वाद राहू द्या.